नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
टीव्ही आणि चित्रपटांमध्ये दिसणारे आता प्रत्यक्षात पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात उघड झाले आहे. वालचंदनगर पोलिसांनी एका लुटारूकडून हे बम जप्त केले असून त्यामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणात वालचंदनगर पोलिसांनी एक आरोपीला अटक केली आहे. आरोपीचे नाव सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके, वय 23 वर्षे, राहणार कलंबा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे आहे. या संदर्भात वालचंदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी सांगितले की, वालचंदनगर पोलिसांनी एक दोन नव्हे तर तब्बल 9 सुतळी बम, 3 गावठी पिस्तूल आणि तलवारींसह लुटारूला पकडले आहे. गणपती आणि ईदे मिलादच्या तोंडावर वालचंदनगर पोलिसांनी केलेल्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. आरोपी सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके याला शोधण्यासाठी वालचंदनगर पोलिसांना काही माहिती मिळाली होती. त्यानुसार तो वालचंदनगरमधील कामगार वसाहतीत आपल्या मित्रांसोबत राहत असल्याची खबर मिळाल्यानंतर पोलिसांनी जाळे विणले आणि आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपीकडून 3 गावठी पिस्तूल मॅगझिन, 10 जिवंत काडतुसे, 14 विविध कंपन्यांचे मोबाईल, 2 आयरन कटर, 1 लोखंडी तलवार, 2 चाकू, 1 हात नसलेली तलवार आणि तब्बल 9 सुतळी बम जप्त केले आहेत.
आज रोजी वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वालचंदनगरचे प्रभारी अधिकारी श्री राजकुमार डुणगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार स्वामी, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार बनसोडे, पोलीस शिपाई चितकोटे, पोलीस शिपाई चोपणे, पोलीस शिपाई सोनवणे, महिला पोलीस शिपाई कर्दिक यांनी मिळून एक मोठी कारवाई या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे, ज्यामध्ये या पोलीस स्टेशनचा यासोबतच वडगाव निंबाळकर, नेतेपुते, सातारा शहर अशा दोन्ही तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवरील वेगवेगळ्या अवैध कारवायामध्ये गुंतलेला पाहिजे आरोपी सुयश उर्फ सोमनाथ घोडके यास कारवाई करून आज रोजी ताब्यात घेतलेला आहे. याच महिन्यामध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध त्याला स्थानबद्ध करण्याचे आदेश सक्षम प्राधिकारी यांनी जारी केलेले होते. त्या अनुषंगाने याचा शोध सुरू होता. याच्यावर आजपर्यंत जबरी चोरी, दुखापत, खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर जखमी करणे, शस्त्र अधिनियम अन्वये वेगवेगळे शस्त्र सोबत बाळगणे, शासकीय नोकरावर हल्ला, दिवसा व रात्रीची घरफोडी करणे, दुखापत करणे व आपल्या साथीदारासह हा गुन्हे करत असतो, ज्यामध्ये एकूण पीडित, त्याच्यामध्ये महिला असतील, या भागातील कामगार असतील, लोकसेवक, व्यापारी, शेतकरी, चालक अशा वेगवेगळ्या लोकांना धमकावून या परिसरामध्ये त्यांनी आपली एक स्वतःची वेगळी दहशत त्यांनी निर्माण केली होती, ज्याच्यामुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बिघडत होती. त्यास ताब्यात घेतले असता व त्याच्या घराची झडती केली असता त्याच्याकडे एकूण 3 गावठी पिस्टल, एक खाली मॅगझिन, 14 जिवंत काडतुसे, 14 वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल, 2 लोखंडी कटर, एक लोखंडी तलवार मूठ असलेली, 2 लोखंडी चाकू, एक मूठ नसलेली तलवारीची पात आणि 9 सुतळी बॉम्ब असं एकूणच शस्त्र अधिनियम, त्यासोबतच एक्सप्लोजिव्ह ॲक्ट या दोन्ही कायद्यान्वये यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो शस्त्रसाठा याच्याकडे अवैधरित्या सापडल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यासोबत इतरही साथीदार असण्याची शक्यता आहे. हे शस्त्रास्त्र कुठून आणले, काय आणले या संदर्भात पुढील आधील तपास वालचंदनगरचे पोलीस करणार आहेत. Thank you.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.